सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काँग्रेसने ओबीसी समाजाला न्याय दिला नाही, काँग्रेसला ओबीसींचे मत घेण्याचा अधिकार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. संविधानाने SC, ST आणि इतर अशी जनगणना सांगितली होती, मात्र मागील 50 वर्षापासून ओबीसींची गणना करा, ओबीसी आणि ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा द्या अशी मागणी होत असताना 50 वर्ष काँग्रेसने सत्तेत असताना कधीच ओबीसी समाजाला न्याय दिला नाही. उलट ओबीसींच्या मताचा वापर करून घेतला. ओबीसींचे 3000 जाती असून या सर्व जातींचा अपमान काँग्रेस आणि राहुल गांधींनी केला. फक्त जाहीरनामापुरतं ओबीसींचा विचार करायचा आणि मग वाऱ्यावर सोडून देणं हीच काँग्रेसचे धोरण होतं. पंतप्रधान मोदींनी ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा दिला आणि ओबीसी गणनेची मागणी पूर्ण करत आहेत. काँग्रेसला ओबीसींचं मत घेण्याचा अधिकार नाही असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
मला वाटतं हे विकासाकरता, शेतकऱ्याच्या विकासाकरता, शेतकऱ्याच्या प्रश्नाकरता अशा भेटी घेतल्याच पाहिजे, अशा भेटी झाल्याही पाहिजे. कारण शरद पवार साहेबांच्या संपूर्ण आयुष्याच्या जे काही त्यांचा प्रवास राहिला आहे, त्या प्रवासात जे काही अनुभव आहे शरद पवार साहेबांना, त्या अनुभवाची फायदा सरकारला होत असतो. शेवटी आमच्याकडे लोक भेटतात सकाळपासून, त्यांच्याही जे काही निवेदन येतात त्याचाच आम्हाला फायदा होतो. तर शरद पवार साहेबांची जे देवेंद्रजींची भेट आहे त्यामधनं ऊस उत्पादक शेतकरी आहे, त्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, यामध्ये काही ना काही मार्ग निघेल. शेवटी अनुभवी लोक जेव्हा एकामेकाला भेटतात त्यातनं विकासाचा संकल्प होतो किंवा जे काही प्रश्न शिल्लक राहिले ते सुटतात.
काँग्रेसने काल दिल्लीमध्ये ओबीसी नेत्यांची बैठक घेतली, काँग्रेसमधल्या ओबीसी नेत्यांची, त्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांना निमंत्रित केलं नव्हतं. एकेकाळी तायवाडे काँग्रेसचे नेते देखील होते.